नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. काल राधानगरी तालुक्यातील राशिवडे बुद्रुक येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकाऱ्यांची रुग्णांशी झालेल्या मगरूपणाची बातमी व्हायरल झाली. हे प्रकरण आता पुन्हा एकदा ऐरणीवर येणार आहे, कारण हे प्रकरण माझ्यासारख्या पत्रकाराच्या बाबतीत घडले आणि यावर काही कारवाई झाली नाही तर मग हे असले अधिकारी सर्वसामान्य माणसाची दाद देखील घेणार नाहीत, हे सत्य आहे. त्या वैद्यकीय अधिकाऱ्यानं मला स्वतःला तुम्ही पत्रकार असाल तर तुमच्या घरात असा शब्द वापरलाय आणि यामुळंच राजकीय आणि त्यामुळंच वैद्यकीय क्षेत्राला देखील याची दखल घ्यावी लागणार आहे. मुळात मी त्या ठिकाणी पत्रकार म्हणून गेलोच नव्हतो, तर स्वतः रुग्णाशी संबंधित म्हणून गेलो होतो. मला VIP ट्रीटमेंटची देखील कसलीही आवश्यकता नव्हती. मला फक्त माझा अधिकार हवा होता. मला माहिती आहे मी पत्रकार आहे, म्हणजे काही VIP नाही, पण सर्वसामान्यांचा आवाज मात्र नक्कीच आहे. त्यामुळंच याविषयी कारवाई होणं गरजेचं आहे आणि याची तड लागलीच पाहिजे. आजचा हा रिपोर्ट करण्यामागचं कारण म्हणजे कालच्या बातमीवरील कमेंट्स. त्या जर कमेंट्स पाहिल्या तर या डॉक्टरच्या संबंधित असणाऱ्या लोकांच्या प्रतिक्रिया आहेत हे स्पष्ट आहे. आता तुम्हाला प्रश्न पडेल की मग जर खरंच चूक असेल तर सर्वसामान्य लोकांनी का प्रतिक्रिया दिल्या नाहीत? त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. स्वतःच्या हक्काचा असणारा पण अशा मोजक्या अधिकाऱ्यांच्या, आता मोजका हा शब्द वापरलाय कारण या सरकारी दवाखान्यामधून चांगलं काम करणारे देखील अनेक वैद्यकीय अधिकारी आहेत, त्यामुळे त्यांच्या कामाला नाव ठेवणं योग्य नाही हे मला देखील माहिती आहे. तर या अशा चांगल्या काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना वगळून मनाप्रमाणे काम करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या वागण्यामुळं सर्वसामान्य लोकांना सरकारी दवाखाना नकोसा वाटतोय आणि त्या दवाखान्याविषयीच्या कार्यवाहीविषयी देखील कसलाही रस आता सर्वसामान्य माणसाला राहिला नाही. पण महागाईमुळं नाईलाजास्तव पुन्हा एकदा त्या सरकारी दवाखान्यातच जावं लागतंय. आत्ताच्या या भरमसाठ महागाईच्या युगात आरोग्यसेवा सर्वसामान्य माणसाला न पेलणे इतपत महाग झाली आहे. या अशा वेळी सरकारच्या वतीनं सुरू असणारं प्राथमिक आरोग्य केंद्र सर्वसामान्य रुग्णांना दिलासा देणारा ठरणार आहे. पण या अशा ठिकाणी रुग्णांना चांगली सेवा मिळते का हा शोधाचा विषय होतोय. इथं गेलेल्या रुग्णांपैकी किती रुग्णांना डॉक्टरनं प्रत्यक्षात हात लावून तपासलं याचा हिशोब जर काढला तर असे रुग्ण बोटावर मोजणे इतपतच निघतील. बाकीच्या रुग्णांना समोर असूनही अगदी ऑनलाईन तपासणीसारखं, हां तुमचं नाव काय, तुम्हाला काय होतंय असं बोलता बोलताच गोळ्या लिहून दिल्या जातात आणि त्या रुग्णाला बाहेरचा रस्ता दाखवला जातोय. तो रुग्ण तिथून बाहेर पडल्यानंतर पुन्हा त्या दवाखान्यात जाणार नाही असा निर्धार करूनच बाहेर पडतोय, हे वास्तव आहे. आता हे डॉक्टर रुग्णांना ऑनलाईन तपासणी शिक्षण कुठून घेऊन आलेत हे देखील आता पाहिलं पाहिजे, हे तपासलं पाहिजे. आणि ह्या अशा कारणांमुळेच प्राथमिक आरोग्य केंद्र बदनाम होत आहेत. आता हे देखील चुकीचं म्हणणारे आणखीन लोक आहेत, पण सरळच आहे, ज्यांना चांगला उपचार मिळतोय ते असं म्हणणारच. हे खरं असलं तरी देखील त्यांची संख्या किती आहे हे देखील पाहणं गरजेचं आहे आणि अर्थातच ते रुग्ण कोण असतील हे देखील समजून घेतलेलं बरं.
खरं तर इथे येणाऱ्या प्रत्येकांना असं म्हटलं पाहिजे की धन्यवाद सरकार, अशी सेवा इथे मिळाली पाहिजे. ही सेवा म्हणजे काय उपकार नाहीत, जनतेच्या खिशातील पैशानं सुरू झालेली ही सेवा आणि हा सर्वसामान्य जनतेचा अधिकार आहे. वेगवेगळे टॅक्सेस लावून जनसामान्याकडून पैसा वसूल करून तो पैसा या अशा सेवांसाठी वापरणं हे सरकारचं काम आहे आणि या सर्वसामान्य लोकांनी, या रुग्णांनी या सेवेचा लाभ घेणं हा अधिकार आहे. आता मुख्य मुद्द्याकडे वळूया. या मेडिकल ऑफिसरनं किती वेळ दवाखान्यात हजर राहायचं, किती वेळ तपासणी करायची याविषयी आरोग्य विभागाकडून माहिती घेतल्यास समजलं की सदर वैद्यकीय अधिकाऱ्यांनी या ठिकाणी 24 तास ड्युटीवर हजर राहायचं आणि यासाठी त्यांना क्वार्टर्स देखील उपलब्ध केलेले आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे रुग्ण ठरलेल्या वेळेतच तपासायचा नाही आहे, तर जेव्हा येईल तेव्हा तपासायचं आहे. मी 12 वाजेपर्यंतच तपासणार, मी 1 वाजेपर्यंतच थांबणार, हे असल्या ज्या तथाकथित वेळा आहेत या अधिकाऱ्यांनी स्वतःच्या सोयीसाठी निर्माण केल्या आहेत. दुसरा विषय राहिला VIP ट्रीटमेंटचा. तर VIP ट्रीटमेंटचा अर्थ नेमका काय तो अगोदर समजून घेतला पाहिजे. रांगेमधून बोलावून पहिल्यांदा तपासणे, घरी जाऊन तपासणे, ह्या अशा काही ट्रीटमेंट आहेत ह्या VIPमध्ये मोडतात. ह्या अशा सवलती तुम्ही कोणालाच देऊ नका, पण स्वतः वेळ ठरवून कोणाची तपासणी टाळू नका. तुम्ही MO आहात याचा अर्थ वैद्यकीय अधिकारी असा आहे, मोठा अधिकारी नव्हे, याची जाण ठेवा. आता पुढचा विषय कालच्या बातमीवरील कमेंट्सचा. ज्या कमेंट्स आहेत त्या संबंधित नातेवाईकांनी दिल्यात हे स्पष्ट आहे, पण त्यांनी देखील आमचंच बरोबर हे न समजता प्रकार समजून घेऊन तोंड उघडलेलं बरं, अन्यथा तुम्हीच तोंडावर पडाल. डॉक्टरच्या नातेवाईकांना अगोदर समजलं पाहिजे की वैद्यकीय सेवा हा व्यवसाय नसून हा सेवाधर्म आहे. सरकारी दवाखाना हा खाजगी नसून त्या ठिकाणी तुम्ही सेवेत आहात. तुमचा स्वतःचा खाजगी दवाखाना असेल तर तुमच्या वेळेनुसार तुम्ही तपासा न तपासा हा तुमचा प्रश्न राहील, पण जेव्हा तुम्ही सार्वजनिक आरोग्य खात्यामध्ये कार्यरत आहात तर समाजाभिमुख काम करणं हे तुमचं आद्य कर्तव्य आहे. जर चांगलं काम झालं तर नक्कीच कौतुक होईल, पण चुकलं तर या अशा प्रसंगांना सामोरं जावं लागणार, याची देखील जाण राहिली पाहिजे. सदर प्रकरणाचा चौकशीचा आदेश जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांनी दिले. तालुका आरोग्य अधिकारी शेटे यांच्या माध्यमातून याविषयीची कार्यवाही सुरू आहे अशी माहिती मिळाली. पण खुद्द पालकमंत्री आणि विशेष म्हणजे आरोग्यमंत्री असणाऱ्या प्रकाश आबिटकर यांच्या तालुक्यामध्ये जर अशी घटना घडत असेल तर त्यांनी देखील जातीने या प्रकरणात लक्ष घातलं पाहिजे. आणखीन एक, काही लोकांना वाटतंय की डॉक्टर्सना असा त्रास दिल्यामुळे या ठिकाणी डॉक्टर्स येणार नाहीत, पण जर या ठिकाणी हजर राहून या ठिकाणी काम करण्याचा पगार घेऊन जर हे अधिकारी स्वतःच्या वेळेनुसार काम करत असतील तर असे डॉक्टर्स या ठिकाणी नसलेलेच बरं. सदरविषयी चौकशी सुरू असून त्यानंतर काय कारवाई केली याची माहिती तुम्हाला मिळेलच. तुर्तास मी इथेच थांबतोय. धन्यवाद.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.